येत्या 2 दिवसांत बाप्पाच्या आगमनाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नाशिक शहरातील ठिकठिकाणी मोठ्या मंडळांच्या वतीने गणरायांच्या आगमन सोहळ्यांची तयारी जोमात सुरू आहे. डीजेच्या गडगडाटात नव्हे तर पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचे स्वागत करण्यात येत आहे. अशाच एका ठिकाणी म्हणजेच नाशिकच्या अशोका मार्गावर गणेश मंडळाने भव्य सोहळ्याचे आयोजन केले असून गणरायांचा स्वागत सोहळा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी उसळली आहे. या संपूर्ण सोहळ्याचा आढावा आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी घेतला आहे.
2 दिवसावर बाप्पाचं आगमन होणार आहे. त्याचबरोबर आता मोठ्या मंडळांकडून देखील गणरायाचं आगमन सोहळा आता मोठ्या उत्साहात साजरा करताना या ठिकाणी दिसून येत आहे. मी आहे नाशिकच्या अशोकनगर परिसरामध्ये. आपण बघू शकतो, या ठिकाणी साई फाउंडेशनचे मार्गदर्शन योगेश आप्पा म्हस्के, संस्थापक अध्यक्ष आशिष चिडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आता बाप्पाचं थोड्याच वेळात या ठिकाणी उत्साह सुरू होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की 200 तालरुद्र ढोल पथक या ठिकाणी सहभाग झालेला आहे. आपण बघू शकतो, तालरुद्र ढोल पथक या ठिकाणी तयारी दिसते. मोठं स्क्रीन देखील लावण्यात आलेलं आहे. इथून मधुर मिलन स्वीट, त्याबरोबर रविशंकर मार्ग, नंतर पोर्ट यार्ड या ठिकाणातून मोठ्या उत्साहात बापाचा सोहळा हा पार पडणार आहे. या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा संघटक योगेश मस्के हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे मोठे कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. संपूर्ण ठिकाणी आपल्याला आता भक्तिमय वातावरण आणि मोठ्या उत्साहात बापाचा जल्लोषात हा उत्सव साजरा करताना दिसून येत आहे. Marathi news world 24, नाशिक प्रतिनिधी प्रकाश धुर्वे.